नमस्कार बालमित्रांनो, आज आपण गणित विषयामधला काल जो भाग शिकला होतो आपण चित्रात चित्र पाहून संख्या लिहूया आणि त्याचा उर्वरित भाग जो आहे तो आज मी तुम्हाला शिकवणार आहे. पहिल्यांदा सर्वांना हाय, सर्वांनी हात करू मला. ओके, खूप छान खूप छान. या ठिकाणी मी तुम्हाला काही संख्या दाखवणार आहे आणि आपण कालच शिकलो होतो की संख्या आपण दोन पद्धतीने वाचन केलं होतं. या ठिकाणी मी तुम्हाला संख्या दाखवणार आहे, तुम्ही ती संख्या पहिल्यांदा ओळखायची आहे. सांगा पाहू, संख्या बघा, संख्या किती आहे ही संख्या आपण कालच शिकलो होतो. शहापूर शाळा, कृपया मुलांना माईक द्या ना. बघा बरं, ही संख्या किती आहे? कोण सांगतं मला ही संख्या किती आहे? किती आहे? अगदी बरोबर, 15. 15. संख्या किती आहे? 15. 10 5 15. किती? 10 5 15. अगदी बरोबर उत्तर दिले आहे तू. आता पुढील संख्या बघूया आपण. बघा, सांगा ही संख्या किती आहे? चला पटकन उत्तर द्यायचंय मला. हा, तू हात वर केलाय, सांग बेटा, सांग किती संख्या आहे ही?
27, 27, 27,
अगदी बरोबर, 27. किती संख्या आहे ही? 27. 20 7 27. किती संख्या आहे ही? 20 7 27. बघा आता पुढील संख्या बघूया आपण. चला, कोण सांगतं ही संख्या? हा, छान, खूप मुलांनी हात वर केलेले आहेत. सांगा पटकन ही संख्या किती आहे? किती आहे?
46,
अगदी बरोबर, ही संख्या आहे 45. आहे. बापरे, किती मुलांनी हात वर केलेले आहे? सांगा संख्या किती आहे ही? बरोबर, संख्या आहे 62.
62, 62,
7 2 7 2 62. 7 2 62.
चला आता ही सांगा, अगदी सोपी आहे. किती आहे ही संख्या?
20, 20,
20. अगदी बरोबर, संख्या आहे 20. 2 दशक 20. किती आहे संख्या ही? 2 दशक 20. चला आता पुढील संख्या ओळखा. चला सांगा पटकन, कोण देतं उत्तर? हा, हात वर केलाय, सांग सांग किती आहे ही संख्या? तर माईक द्या मुलांकडे. किती आहे संख्या ही? सैदापूर शाळा, सांगा पटकन उत्तर, किती आहे संख्या ही? सर्वांनी हात वर केले, उत्तर द्या ना, किती संख्या आहे ही? संख्या किती आहे ही? सर माईक चालू करा ना, मुलांकडे माईक द्या. सांगा ही संख्या किती आहे? संख्या किती आहे ही? 38. किती संख्या आहे ही? 38. 30 8 38. किती संख्या आहे ही? 30 8 38. अगदी बरोबर. चला आता ही पुढची संख्या ओळखा, किती आहे? पटकन उत्तर द्यायचंय. सर्वांना दिसते संख्या माय? अगदी बरोबर, 74. 70 4 74. किती संख्या आहे ही? 70 4 74. आता बघा ही ओळखा, सांगा पटकन किती संख्या किती आहे?
6,
अगदी बरोबर, 66. बरोबर, अगदी 60 6 66. किती संख्या आहे ही? 60 6 66. आपण कालच पाहिलं होतं की आपल्याला संख्या जी आहे या दोन पद्धतीने वाचन करायचं आहे. 60 6 66. या ठिकाणी काही मी आईस्क्रीमच्या काड्यांचा दशकाचा बंडल आणलेला आहे. हा दशकाचा बंडल मी या ठिकाणी घेणार आहे आणि तुम्ही ही संख्या ओळखायची. बघा या ठिकाणी मी दोन दशक काड्या दोन दशकांचा बंडल घेतलेला आहे आणि 3 सुट्ट्या घेतलेल्या आहेत. बघा बरं, सांगा ही संख्या किती झाली आता? बघा 2 दशकाचे बंडल आणि 3 सुट्ट्या काड्या आहेत. सांगा किती संख्या झाली आहे? बरोबर, अगदी बरोबर, संख्या झालेली आहे 23. 20 3 23. अगदी बरोबर आहे. तर पुन्हा बघूया आपण या ठिकाणी. बघा या ठिकाणी मी 3 दशक बंडल घेतलेले आहेत आणि सुट्टे 2 घेतलेले आहेत.
30, 30,
सांगा संख्या किती झाली आता?
30, 32,
30, 32. अगदी बरोबर आहे.
32, 32,
30 2 32. अगदी बरोबर आहे. 30 2 32. छान, हुशार आहेस तू अगदी बरं का. आता पुन्हा बघूया या ठिकाणी. आता मी चार बंडल घेतले बघा. किती घेतलेले आहे? 4. सांगा बरं किती झाली संख्या या?
40, 40,
अगदी बरोबर 40. 40 बरोबर. 4 दशक म्हणजे 40. अगदी बरोबर संख्या ओळखलेल्या आहेत. चला तर मग आता पीपीटी बघूया आता. इयत्ता दुसरी, विषय गणित. घटक आहे चित्रात दाखवलेली संख्या. उपघटक आहे चित्रात दाखवलेल्या संख्या स्थानिक किमतीतील दशक व एकक ओळखून चौकटीत कशा लिहिल्या आहेत हे आपल्याला पाहायचं आहे. अध्ययन निष्पत्ती, 2 अंकी संख्येचे वाचन करून संख्येतील दशक आणि एकक आपल्याला ओळखता आला पाहिजे. बघा आता या ठिकाणी दशकाचं घर आणि एककाचं घर हे दोन घर दिलेले आहेत. आपल्याला पहिल्यांदा दशकामधले जे दशक कांडे आहे त्या मोजा बरं किती आहे? 1 2 3. दशक कांड्यात 3 असल्यामुळे आपण या ठिकाणी दशकाच्या घरात किती लिहिलेलं आहे या ठिकाणी? 3. एकक, एककच्या घरामध्ये सुट्टे डबे दिलेले आहेत. 1 2 3 4. किती आहेत? म्हणून आपण या ठिकाणी 4 लिहिलेले आहेत. मग आता मला सांगा संख्या किती झाली आहे? कोण सांगतं संख्या किती झाली ही? बघा बरं संख्या किती झालेली आहे ही? कोण सांगतं? माझा आवाज ऐकू येतो तुम्हाला?
3,
अगदी बरोबर 34. किती झालेली आहे ही? 34. 30 4 34. किती संख्या आहे ही? 30 4 34. आता बघा या ठिकाणी हे उदाहरण तुम्हाला मी सोडून दाखवलेले आहे, मात्र पुढील उदाहरण जे आहे हे तुम्हाला करायचं. बघा दशकाच्या घरामध्ये दशक कांडे आहेत आणि एककच्या घरामध्ये सुट्टे डबे आहेत. पहिल्यांदा आपण दशकाच्या घरामध्ये जे दशक कांडे आहेत त्या मोजूया. मोजा बरं. 1 2 3 4 5. किती आहे दशक कांड्या या ठिकाणी दशकच्या घरामध्ये? 5. आणि सुट्टे आता एककच्या घरामध्ये सुट्टे डबे किती आहेत बघूया. 1 2 3.
1, 2, 3,
अगदी बरोबर 3. 3 सुट्टे डबे किती आहेत? 3. बघा बरं संख्या किती झाली आता ही आपली? सांगा भाऊ संख्या किती झाली ही? किती आहे सांगा सर्वांनी.
5,
किती?
53,
अगदी बरोबर, संख्या आहे 53. 50 3 53. 50 3 53. अगदी बरोबर ओळखली संख्या तू.
5,
आता पुढे बघा, या ठिकाणी दशकाचं घर आहे, एककचं घर आहे. या ठिकाणी मात्र दशक दांड्या न वापरता मी या ठिकाणी मणिमाळ वापरली दशकाची. बघा या ठिकाणी दशकाची मणिमाळ दशकाच्या घरामध्ये किती आहे? 1 2. म्हणून मी खाली किती लिहिलेले आहे या ठिकाणी दशकाच्या घरामध्ये? 2. त्यानंतर सुट्टे मणी बघा, 1 2 3 4 5 6. मी ते खाली 6 लिहिलेले आहे. सांगा पाहू संख्या किती झाली ही आता? चला सांगा पटकन, आता ही संख्या किती झालेली आहे आपली?
26,
अगदी बरोबर, 26.
26,
20 6 26. किती संख्या आहे ही? 20 6 26. चला आता पुढील उदाहरणाकडे जाऊया आपण. या ठिकाणी बघा दशकाचे आईस्क्रीम काड्यांचे बंडल लिहिलेले आहेत आणि एककाच्या घरामध्ये सुट्टे काड्या आहेत. चला आपण ह्या बंडल मोजूया. मोजा, कोण मोजतो? चला मोठ्याने मोजा, मोजा. 1 2 3 4. किती आहेत रे? किती बंडल आहेत? किती आहेत बंडल हे?
4,
किती आहेत बंडल हे?
4,
अगदी बरोबर, 4. म्हणून इथे दशकाच्या घरामध्ये मी किती लिहिली या ठिकाणी? 4. आता सुट्ट्या काड्या किती आहे? 1 2.
2,
बरोबर. मग इथे मी एककच्या घरामध्ये किती लिहिणार आहे या ठिकाणी? 2. किती लिहिले मी या ठिकाणी?
2,
2. सांगा पाहू संख्या किती झाली आता आपली? बघा बरं संख्या किती झाली आता?
42,
अगदी बरोबर, 42.
3,
किती संख्या आहे ही? 42. 40 2 42. काय म्हणायचं? 40 2 42. चला आता पुढे उदाहरण 42.
42,
अगदी बरोबर. आता बघा या ठिकाणी पुढच्या घरामध्ये दशक आणि एकक 2 घर आहेत. या ठिकाणी मी मात्र 10 रुपयाच्या नोटा वापरलेल्या आहेत. आता दशकाच्या घरामध्ये नोटा किती आहे बघा बरं, 10च्या मोजा बरं.
3, 3,
अगदी बरोबर, किती आहे? 3.
3,
3. या ठिकाणी एककच्या घरामध्ये सुट्टे मणी, सुट्टे नाणी किती आहे बघा बरं?
3,
1 2 3 4.
4,
अगदी बरोबर आहे, 4.
4,
संख्या किती झाली आपली ही आता? कोण सांगतं?
4, 34.
संख्या वाचा, संख्या. हा, किती झाली संख्या ही?
34.
34. अगदी बरोबर आहे.
30.
30 4 34. किती संख्या झाली ही? 30 4 34. आता पुढे बघा, या ठिकाणी पुन्हा दशक दांडे आहेत. तुम्हाला आता मात्र मला वारंवार उत्तर द्यायचं आहे बरं का, अगदी मोठ्याने उत्तर द्या. या ठिकाणी दशकाच्या घरात दशक दांडे आहेत आणि एककच्या घरामध्ये सुट्टे डबे आहेत. चला आता आपण पहिल्यांदा दशकाच्या घरामधले दशक दांडे मोजूया. मोजा. 1 2 3 4. किती आहेत दशक दांडे? अगदी बरोबर 4. या ठिकाणी सुट्टे डबे आहेत. सुट्टे डबे मोजूया. 1 2 3 4 5. किती आहे सुट्टे डबे आपल्या एककच्या घरामध्ये? किती आहेत? बीड शाळा, बीड सांगवी शाळा किती बघा बरं. पुन्हा मोजूया आपण. 1 2 3 4 5. माईक चालू करा शिक्षकांनी कृपया, प्लीज मुलांना माईक द्या. किती बघा बरं हे सुट्टे डबे आपले किती आहेत बघा. पुन्हा मोजूया वाटलं सर. 1 2 3 4 5. किती आहेत हे सुट्टे डबे आपले?
7.
किती आहेत? 5. अगदी बरोबर.
5.
आता मला सांगा, 5 बरोबर. आता ही संख्या किती झाली आपली? संख्या बघा किती झाली आता ही?
45.
अगदी बरोबर, 45.
45.
40 5 45. किती झाली आहे? 40 5 45. आता पुन्हा बघा या पुढे उदाहरणामध्ये या ठिकाणी दशकाचे काड्यांचा बंडल आहे आणि या ठिकाणी एककच्या घरामध्ये सुट्ट्या काड्या आहेत.
45.
आपल्याला पुन्हा या मोजायच्या आहेत दशकाच्या घरातल्या. मोजा बरं. 1 2.
1, 2, 3, 4.
अरे वा, खूपच हुशार आहे तू.
4.
4. अगदी बरोबर आहे. किती आहेत हे? 4. आता ही सुट्ट्या काड्या मोजूया आपण.
4.
सुट्ट्या काड्या मोजा आता. मोजा बरं. 1
1, 2, 4, 5,
3 4 5 6 7
8, 7.
7. आता सांगा संख्या किती झाली आपली? संख्या किती झाली आपली?
40 7
बरोबर बरोबर, 40.
47. 40 7 47.
हा, अरे वा, हुशार आहे तू. 40 7 47. किती झाली संख्या आपली आता? 40 7 47. बरोबर आहे. तुम्हाला मी कालच सांगितलं होतं की संख्या जी आहे ही आपल्याला आता दोन पद्धतीने वाचायची आहे. 40 7 47. बघा या ठिकाणी मी लेखन पण करून दाखवले तुम्हाला. 40 7 47.
आता बघा या ठिकाणी पुन्हा नवीन उदाहरणामध्ये मी नोटा वापरलेल्या आहेत. 10 रुपयाच्या नोटा आहेत बरं का या. चला बरं, दशकाच्या घरामध्ये किती नोटा आहेत बघा, मोजा बरं. 1 2 3. किती आहेत नोटा या?
3,
3. म्हणजे झाले 3 दशक 30.
3,
3 दशक 30. आता हे सुट्टी नाणी किती आहेत बघा बरं,
1,
मोजा.
3,
2 3. अगदी बरोबर. आता सांगा संख्या किती झाली आपली? संख्या किती झाली उदाहरणामध्ये?
33, 33,
33. अगदी बरोबर आहे. 30 3 33. काय म्हणायचं?
33,
30 3 33.
33.
आता अगदी बरोबर, छान. आता पुन्हा पुढे बघूया. इथे पण आपण 10 रुपयाच्या नोटा वापरलेल्या आहेत आणि 1 रुपयाची नाणी वापरलेली आहेत. चला तर मोजा बरं, किती आहे दशकाच्या घरामध्ये नोटा? मोजा.
1, 2, 3,
अरे वा, 3. 3 दशक म्हणजेच किती रे? सांगा बरं.
3,
अगदी बरोबर, 3 दशक म्हणजे 30.
3, 3.
आता त्या एककाच्या घरामध्ये जी सुट्टी नाणी आहे ती मोजा. हा मोज बेटा.
1, 2, 3, 4.
1. अगदी बरोबर, 4 नाणी आहेत हे. चला सांगा संख्या किती झाली आता ही?
30 4 34.
अगदी बरोबर आहे, 30 4
30 4 34.
30 4 34. किती झाली संख्या ही? 30 4 34.
30 4 34.
अगदी बरोबर. म्हणा 30 3 33,
30 3 34.
30 4 34. या ठिकाणी दशकाची माळ वापरलेली आहे. बघा दादा, दशकाच्या घरात किती माळ आहे? किती माळ आहे बघा बरं.
1 1
1. अगदी बरोबर. किती माळ आहे? 1. आणि सुट्टे मणी किती आहे?
3
3. अगदी बरोबर. आता मला सांगायचंय ही संख्या किती तयार झालेली आहे?
13
बरोबर, हुशार. 13. 10 3 13.
13
बरोबर म्हणा बरं माझ्या पाठीमागे. 10 3 13.
13 3,
अगदी बरोबर आहे. आता बघा ह्या ठिकाणी पुढे परत पुढच्या उदाहरणामध्ये दशक आणि एकक ह्या घरामध्ये आपण दशकाच्या काड्यांचा बंडल वापरलेला आहे. मग आता दशकाच्या घरामध्ये किती बंडल आहे मोजा बरं, मोजा.
4.
1 2 3.
1, 2, 3, 4.
अरे वा, 4. खूप हुशार आहे तू, 4. चला आता हे सुट्टी काडे मोजूया. मोजा बरं, मोजा.
1, 2, 3, 5.
1 5. चला आता ही संख्या ओळखा किती झाली? संख्या ओळखा किती झाली?
4, 40, 5, 45. 40, 5, 45.
बरोबर, 40 5 45. खूपच छान. हा
45.
तर हिला एक छान बिस्किटचा पुडा द्या माझ्याकडनं. तिने छान उत्तर दिली आपल्याला, 40 5 45. चला आता पुढची पीपीटी बघूया.
45.
आता पुढे बघा, या ठिकाणी आपण 10 नाण्यांचा बंडल केलेला आहे. एका बंडलमध्ये 10 नाणी आहेत. किती आहेत? 10. आणि कालच शिकलो आपण की 10 म्हणजे काय? 1 दशक. 20 म्हणजे 2 दशक.
2 दशक,
30 म्हणजे 3 दशक.
3 दशक, 3 दशक,
40 म्हणजे
4 दशक,
4 दशक. 50 म्हणजे 5 दशक.
5 दशक.
चला आता आपण हे नाणींचे जे नाणी जे आहेत ते नाण्यांचे बंडल मोजूया. मोजा बरं, मोजा.
1, 2, 3, 4, 5.
अगदी बरोबर, 5. किती आहेत हे? 5. 5 दशक म्हणजेच किती? 50. आता या ठिकाणी सुट्टी नाणी आहेत. हे काय यांच्यासारखं बंडल केलेलं आहे का? नाही, पण सुट्टे नाणी आहेत. मोजा नाणी किती आहेत ते? 1 2 3 4 5 6. किती आहे ते सुट्टी नाणी?
50, 6, 56.
हा, अरे वा, तुझं आधी संख्या तयार करून ठेवली. किती आहे ही संख्या?
50, 6, 56.
अगदी बरोबर आहे, 50 6 56.
50, 6,
अगदी बरोबर आहे. तुम्हाला मी कालच शिकवलं होतं ही संख्या आपल्याला ही दोन पद्धतीने वाचन करायचं आहे. 50 6 56. अगदी बरोबर आहे. चला आता या पुढील घरामध्ये या ठिकाणी 10 काड्या 10 काड्या असे बंडल बांधलेले आहेत आणि काही सुट्ट्या काड्या आहेत. चला पहिल्यांदा आपण या दशकाच्या घरामधल्या सुट्ट्या काड्या मोजूया. किती आहेत? कोण सांगतं बघा बरं, मोजा माझ्या बरोबर.
1,
अगदी बरोबर,
1, 2, 3 2
फक्त 2. किती बंडल आहे? 2.
2 येतं.
चला आता, हा 2 आहे, अगदी बरोबर आहे, तू 2 सांगितले उत्तर बरोबर आहे. आता बघा या ठिकाणी ह्या ज्या सुट्ट्या काड्या आहेत त्या सुट्ट्या काड्या मोजूया आपण. मोजा बरं. 1,
1 2 3 4 5 6.
अरे वा, 6. तुला सांगा बरं संख्या किती झाली आता आपली ही?
20 6 26.
अगदी बरोबर, 20 6 26.
20 6 26.
खूपच हुशार आहे ग तू.
26
20 6 26.
26.
आता चला पुढे या ठिकाणी बघा, दशक आणि एकक घर दिलेले आहे. दशकाच्या घरामध्ये किती माळा आहेत बघा बरं या. 1 2.
2 2 2.
किती माळा आहेत? 2. आणि एककच्या घरामध्ये किती सुट्टे मणी आहेत मोजा बरं. 1 2 3 4 5 6.
6 6
सांगा संख्या किती झाली?
6
संख्या किती? संख्या सांगा, संख्या किती आहे संख्या?
26. 2 6 26.
बरोबर, 20 6 26. अगदी बरोबर. चला आता या ठिकाणी बघा, दशक आणि एकक 2 घरं आहेत. दशकाच्या घरामध्ये 10 रुपयाची नोट आहे आणि एककच्या घरामध्ये सुट्टी नाणी आहेत. बघा बरं नोट किती आहे? बघा बरं नोट किती आहे ही? 1 आहे की 2 आहे?
1
1. अगदी बरोबर.
1
आणि सुट्टी नाणी मोजा आता. 1 2 3.
3
अगदी बरोबर, 3. चला आता संख्या वाचा.
13.
अगदी बरोबर, 13 10.
1 3 13.
छान हुशार. 10 3 13. चला आता पुढे बघूया या ठिकाणी. या ठिकाणी दशकाच्या घरामध्ये बंडल आहे पण एककाच्या घरामध्ये बंडलच नाहीये. मग आता बघा या ठिकाणी दशकाच्या घरामध्ये किती बंडल आहे? बघा बरं किती आहे?
1 2 2
अरे वा, 2. बरोबर. आता या ठिकाणी एककच्या घरामध्ये तर काहीच नाहीये, मग इथे किती लिहिणार आपण? सांगा बरं तुम्ही.
0 0.
0. अरे वा, खूपच हुशार आहेस तू.
20 20
आता मला सांग संख्या किती झाली आपली? किती झाले?
20.
20. 20 म्हणजे काय?
2 दशक 20.
अगदी बरोबर, 2 दशक म्हणजे 20.
20.
चला आता या ठिकाणी पुन्हा बघा, दशकाच्या घरामध्ये या नाण्यांचे बंडल किती आहे? 1, 2.
2,
सुट्टी नाणी बघा मोजा. 1, 2, 3, 4, 5, 6.
1, 2, 3, 6,
किती झाले? 6. आता मला सांगा या ठिकाणी संख्या किती झाली ही?
6, 26,
26. 20 6 26.
2 6 26,
अरे वा, छान. बघा आता या ठिकाणी पुन्हा बघा, या ठिकाणी नाण्यांचं बंडल दिलेलं आहे. मोजा बरं. 1, 2, 3, 4.
4, 4,
किती झाले? छान, वा वा.
4,
सुट्टी नाणी किती आहेत? 1, 2.
2,
हा, चला सांगा बरं संख्या किती झाली आता ही? संख्या सांगा किती झाली आता ही?
42, 42, 4 2 42, 40,
42. अगदी बरोबर आहे. 40 2 बरोबर, 40 2 42. आता पुन्हा बघा या ठिकाणी दशकाच्या घरामध्ये नोटा आहेत 10 रुपयाच्या, मात्र एककच्या घरामध्ये नोटाच नाही, नाणी पण नाहीये.
42,
मग सांगा बरं किती आहे?
3, 3, 3,
अरे वा, मी प्रश्न विचारण्याआधी तुझं उत्तर तयार आहे. आणि या ठिकाणी काहीच नाहीये म्हणजे किती लिहायचे रे?
0, 0,
0. मग आता संख्या वाचा किती झाली?
30, 30,
बरोबर 30. 3 दशक 30. आता बघा या ठिकाणी तुम्हाला संख्या वाचायची आहे आणि तेवढ्या वस्तू मला दाखवायच्या आहेत.
30,
आता तुम्ही माझ्यापासून लांब आहात, पण या ठिकाणी फक्त संख्या वाचूया आपण. किती संख्या आहे ही? संख्या वाचा किती आहे ही?
39,
39. अगदी बरोबर आहे.
39,
30 9 39. मग आता आपल्याला या ठिकाणी हो बरोबर आहे 30 9 39.
39,
पण आता मला एक सांगा की दशकाच्या घरामध्ये आपल्याला दशक काड्यांचा बंडल किती घ्यावा लागेल? किती घ्यावा लागेल?
3,
3. बरोबर.
3,
आणि एककाच्या घरामध्ये सुट्ट्या काड्या किती घ्यायच्या रे?
9,
9. बरोबर, एकदम बरोबर उत्तर दिलं तुम्हाला. आता पुढची संख्या वाचा किती आहे ही?
40, 1, 41,
40 1 41. बरोबर. आता सांगा, आता मी या दशकाच्या घरामध्ये काड्यांचे गठ्ठे किती घ्यायचे?
41, 3,
4 घेऊ की 4 घेऊ की 5 घेऊ?
4. अगदी बरोबर आहे. आणि एककच्या घरामध्ये मी काड्या किती गो सुट्ट्या काड्या?
1.
बरोबर, 40 1 41. खूप छान उत्तर दिले हा तुम्ही. आता या ठिकाणी मी तुम्हाला उदाहरण दिलेले आहे. हे उदाहरण मात्र तुम्ही घरी सोडवायचं आहे आणि आपल्या शिक्षकांना दाखवायचं आहे. खूप छान उत्तर दिले आहात मला. सर्वांना चॉकलेट माझ्याकडनं. छान. आज तुम्ही मला खूप छान छान उत्तरं दिलेली आहेत. बरोबर चित्र पाहून तुम्ही दशक आणि एकक या ठिकाणी किती संख्या लिहायची हे सांगितलेले आहे. तुम्ही सर्व मुलं खूप खूप हुशार आहेत, पण अजून सराव करून पुढच्या वेळेस मला मात्र दिलेला गृहपाठ जो दिलेला आहे तो तुम्ही मला दाखवायचा आहे. चला बाय मुलांनो, भेटूया पुढच्या पाठामध्ये. सोन्या हात वरून बाय करा मला. अरे वा, सर्वांनी बाय केलं. छान छान, व्हेरी गुड.